हॅलो फ्रेंड्स, तर आज पुन्हा एकदा खूप छान केक घेऊन मी तुमच्यासमोर हजर आहे. बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ पोस्ट करते. थोडंसं बिझी शेड्यूल आहे सध्या, भरपूर साऱ्या ऑर्डर्स आहेत, त्यामुळे केक आपण बनवतोय मँगो फ्लेवरचा आणि तो फक्त पाऊण किलोमध्ये, पाऊण किलोमध्ये केक आणि तोही टू टियर बनवतोय. त्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. बऱ्याचदा कस्टमरला अशी अशा अपेक्षा असते की टू टियर केक पाहिजे, पण जास्त पैसे देऊन घेण्याचं बजेट नसतं किंवा बऱ्याच गोष्टी असतात. हा मँगो फ्लेवरचा केक आहे. इथे मी एक आणि थोडंसं वरती प्रीमिक्स म्हणजे एक कप आणि थोडंसं वरती साधारणतः एक तीनशे ग्रॅम प्रीमिक्स मी इथे घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मँगोचं इमल्शन वापरलं आहे आणि दोन टीनमध्ये मी बेक करून घेतलेला आहे. हा आहे साडेसहा इंचाचा टीन आणि दुसरा जो आहे जो स्पॉन्ज आता दाखवणार आहे यानंतर तो आहे तीन इंचाचं टीन, थोडंसं टॉल टीन आहे ते. तर या पद्धतीने आपण काय करायचं आहे, छान स्पॉन्ज बेक करून झाला की थंड झाल्यावरच आपल्याला आयसिंगला घ्यायचं आहे. क्रीम म्हणाल तर साधारणतः दीड कप क्रीम मी बीट करून घेतली होती. जेव्हा आपण टू टियर केक बनवतो तेव्हा काळजी घ्यायची, एकतर जास्त सोक करायचं नाही आणि सर्वात महत्त्वाचं क्रीमही आतल्या साईडने कमी वापरायची, जेणेकरून आपण त्यावरती जेव्हा केक अरेंज करू दुसरा तर त्याने तो केक खाली डेन्स व्हायला नको, खाली बसायला नको, त्यामुळे. तर आता इथे मी फक्त दोन दोनच लेयर्स केल्यात, का तर जास्त हाईट केकला झाली असती किंवा तीन लेअर केल्या असत्या तर क्रीम जास्त गेली असती आणि मग केकचं वजन वाढलं असतं. तर आता मी यावरती लिहिलं आहे मँगो आणि ऑर्डर असं लिहिलं आहे, कारण माझ्या शॉपचेही केक माझ्याकडे भरपूर असतात. आणि इथे मी शुगर सिरपने सोक करते. जे ऑर्डरचे केक असतात त्यांना मी शुगर सिरप वापरते आणि जे शॉपचे असतात त्यांना प्लेन वॉटरने सोक करते. का तर ते केक टिकतात फक्त पाण्याने सोक केलेले, आणि शुगर सिरपने सोक केलेले केक थोडेसे त्यांचं शेल्फ लाईफ थोडं कमी होतं जर शुगर सिरपने सोक केलं तर, नाही तर मग त्यांना काहीही होत नाही. चार दिवस पाच दिवससुद्धा केकला काहीच होत नाही. आता इथे छोटासा तीन इंचाचा बेस जो आहे तो थंड झाल्यानंतर मी कट केला आहे, त्याचे मात्र मी तीन लेयर्स बनवलेत कारण तो थोडासा हायटेड झाला होता आणि खालचा जो बेस होता त्याचे मी दोनच लेयर्स बनवलेत. फक्त पाऊण किलोचा केक हा झाला आहे. शेवटी मी जाऊन वजनसुद्धा करून दाखवलेलं आहे आणि केकची प्राईससुद्धा किती घेतली हेही सांगणार आहे. केक व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता बघा. आणि बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतोय त्याबद्दल पुन्हा एकदा सॉरी म्हणेन, कारण सध्या एकतर ऑर्डर तर भरपूर असतात आणि मुलीचा टेन्थचा रिझल्ट लागलेला आहे, तिला किती मार्क्स मिळाले काय, तर माझ्या व्लॉग चॅनलवरती मी लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहे, तिकडे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर आता आपल्याला दोन्ही केक छान फ्रीजमधून सेट करून झाल्याच्या नंतर पुन्हा आयसिंगला घ्यायचे, म्हणजे फिनिशिंगला घ्यायचे. केकवरती केकच्या बेसवरती मॉइश्चर आलेलं आहे, त्यावरून तुम्हाला समजत असेल की केक मी छान सेट करून घेतलेला आहे. आणि हां, इथपर्यंतची प्रोसेस तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवली, जर तुमची प्री बुक्ड ऑर्डर असेल तर तरीही छानच होईल, जेणेकरून तुम्हाला फिनिशिंगला फार सोपं जाईल. बाहेरची फिनिशिंग एकदम प्रॉपर होईल, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, क्रीम फार मेल्ट होते, त्याच्यामुळे काय करावं हे सुचत नाही. त्याच्यामुळे आणि जेव्हा टू टियर केक असतात तेव्हा तर फारच काळजी घ्यावी लागते. तेव्हा मी सांगते की जास्त सोकिंग करायचं नाही, स्पॉन्ज प्रॉपर झाला की सोकिंगची जास्त गरज नसते. आणि पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे केक छान सेट झाल्यावरतीच एकमेकांच्या वरती अरेंज करा. आतल्या साईडने क्रीम थोडी कमी वापरा, जेणेकरून तो खाली बसणार नाही, डेन्स होणार नाही यामुळे. तर आता याला छान अशी फिनिशिंग केली आहे. ह्याची खालच्या जो टियर आहे त्याची हाईट जी आहे ती फारशी झालेली नाही, थोडीशी कमी आहे. तर आता इथे मी थोडासा पिंक कलरचा शेड देणार आहे. बेबी गर्लचा बड्डे आहे त्यामुळे पिंक कलर ऑफकोर्स बनतोच. तर मला फार आवडतो पिंक कलर आणि केकमध्ये सुद्धा यूज करायला खरंच आवडतो, छान दिसतात केक. जस्ट शेड बनवली आणि इथे माझ्याकडे एक स्क्रेपर आहे, जो तीन स्क्रेपरचा सेट येतो. सध्या मी ह्या स्क्रेपरचा यूज करायला लागले आणि मला फार आवडतं. एक जस्ट मागच्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी केलं होतं, जो आपण स्पेसर केक बनवला होता त्यामध्ये, तर बऱ्याच जणांना आवडलं होतं ते सुद्धा. तर ते तीन स्क्रेपर जे येतात त्यामधलं एक जे आहे ते यूज केलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा आता छोटा जो तीन इंचाच्या टीनमध्ये आपण बनवला आहे तर त्यालासुद्धा मी या पद्धतीने करून घेतलं आहे. तुमच्याकडे जर ही टीन नसतील तर तुम्ही घरातले कुकरचे डब्बे वगैरे सुद्धा वापरू शकता. चहा साखरेचा उंच थोडासा हायटेड डब्बा असतो तो सुद्धा छोटा वरती करायचा असेल तर वापरू शकता. हा छोटा पाऊण किलोमध्ये टू टियर मी फर्स्ट टाईम बनवला आहे माझ्या जर्नीमध्ये या केकच्या, म्हणून मी तुमच्याशी शेअर करते हा केक. आणि एक किलोमध्ये टू टियर मी भरपूर बनवलेत, पण पाऊण किलोमध्ये हा फर्स्ट टाईम बनवते. तर म्हटलं चला माझ्या व्ह्युअर्सला हे दाखवायलाच पाहिजे, तर हा मी शूट करून ठेवला होता. आणि हा केक जो आहे तो माझ्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशीचाच बनवलेला आहे. दोन मेलाच या मुलीचा सुद्धा बर्थडे असतो, आपल्या बाजूलाच राहते, म्हणजे अगदी जवळच आहे, बाजूला नाही पण थोडं जवळ आहे. तर दरवर्षीच त्यांची ऑर्डर आपल्याकडे असतेच असते. तर आता मी पिंक कलर उरलाच होता तर त्याची बॉर्डर तयार करून घेते आणि स्क्रेपरनेच मी इथे छान असा इफेक्ट दिलेला आहे, म्हणजे स्क्रेपरसारखी डिझाईनसुद्धा तयार झालेली आहे. तर आता बॉर्डर केल्याच्या नंतर आपल्याला जर काही डेकोरेशन करायचं असेल तर ते करायला आपण मोकळे. तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करू शकता. आता माझ्याकडे हे बॉल्स होते काही, तर हे बॉल्स मी लावले, पण मला नंतर असं वाटलं की हे नको, थोडेसे मोठे लावूयात. अगोदर लावले, म्हटलं छोटे आहेत, छोट्या केकला शोभून जातील, पण नंतर काय झालं तुम्हीच बघा पुढे जाऊन. तर या केकची प्राईज म्हणाल तर जवळपास मी त्यांना मी केक जो आहे तर तो पाचशे रुपये किलोप्रमाणेच देते. म्हणजे पाऊण किलोचे जवळपास झाले साडेचारशे सॉरी चारशे रुपयांपर्यंत पाऊण किलोचे झाले. आणि वरती मी पन्नास रुपये डेकोरेशनचे, शिवाय मी बॉलही त्यांच्याकडनं रिटर्न घेतले. म्हणजे केकचे टोटल मी साडेचारशे रुपये त्यांच्याकडनं घेतले. म्हणजे जर सहाशे रुपये किलोप्रमाणे पकडला तर पाऊण किलोचे साडेचारशे होतात. आणि डेकोरेशन म्हणाल तर मी सगळं रिटर्न घेतलेलं आहे. तर आता काही बटरफ्लायसुद्धा इथे मी यूज केलेले आहेत. पहिले जे जे फॉग बॉल येतात तर ते मी सगळे काढून घेतले आणि हे दुसरे लावले. तर या पद्धतीने केक डेकोरेट केला आहे. आणि आता शेवटी राहिलं नाव. साडेचारशे रुपयांना सेल केला, परवडला का तुम्हीच सांगा, कारण तुम्ही करू म्हणता की ताई तुला केक परवडतातच कसे. आता मी एक असं समजते, चला या केकमध्ये नाही परवडलं तर नेक्स्ट केकमध्ये नक्की परवडेल, म्हणून मी जास्त फारसं नाही हे करत. पण असो, मेहनत खूप आहे, तुम्हीही अशाच केकच्या ऑर्डर्स घेत राहा. आणि फायनल लुक तर तुमच्यासमोर आहे. आणि केक बघा आठशे पासष्ट ग्रॅम, पासष्ट ग्रॅम जे आहे ते जवळपास आपल्या बेसचं वजन असावं. टोटल केकचं वजन आठशे ग्रॅम म्हणजे फक्त पाऊण किलो. एक पन्नास ग्रॅम इकडे तिकडे होतं कदाचित फॉग बॉल.